श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. चला तर मग आज एक खूप महत्त्वाची माहिती तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. आपण आपल्या घरामध्ये काम करता करता किंवा अचानक काही अशी वस्तू आपण कुठेही ठेवून देतो. कधी कधी असं होतं की आपली इतकी इम्पॉर्टंट वस्तू असते, कधीही कुठेही आपण ठेवून देतो, मग आपल्याला त्या वस्तूची गरज पडते, मग आपण पूर्ण घरामध्ये शोधाशोध करतो. एकतर आपल्याला लक्षात राहत नाही आणि कुठं ठेवलेलं आहे ते सुद्धा माहिती राहत नाही आणि ती वस्तूसुद्धा आपल्याला भेटत नाही. मग आपल्याला खूप काही नुकसान पण झेलावं लागतं आणि कधी कधी खूप आपण परेशान पण होऊन जातो आणि त्याच्यामध्ये खूप काही वेळ आपलं निघून जातं. कधी असं असतं की आपण एका जागेवर ठेवलेली असं आपल्याला जाणवतं आणि अचानक आपण तिथं वस्तू आहे म्हणून आपण कोणती कार्य करायला निघतो, मग ती वस्तू तिथं आपल्याला भेटतच नाही. मग आज मी तुम्हाला ज्या वस्तू तुमच्याकडनं हरवलेल्या असतील, ठेवलेल्या असतील, ते भेटत नसेल किंवा तुम्ही ठेवलेल्या वस्तू तुमच्या लक्षात नसेल तर ती वस्तू तुम्हाला लवकर सापडावी आणि ती वस्तू लवकर साप सापडून आपलं कार्य पूर्ण व्हावं ह्याच्यासाठी आज मी एक मंत्र तुम्हाला सांगणार आहे. आणि हे अनुभव केलेलं मंत्र आहे, अनुभव सिद्ध मंत्र आहे. हरवलेली वस्तू लवकर भेटण्यासाठी हा मंत्र आहे. कुठेही कोणतीही वस्तू असू द्या, तुमच्या घरातच हरवली पाहिजे. जर समजा बाहेर कुठं हरवली असेल तर त्याचं मी तुम्हाला नाही सांगू शकत. जर घरामधली घरातील जवळपास कुठं असेल आणि ती तुम्हाला भेटत नसेल तर ती वस्तू तुम्हाला शंभर टक्के ती वस्तू भेटेल. आणि कोणतंही असू द्या, वस्तू सामान असू द्या, पैसे असू द्या किंवा काही मोबाईल म्हणा, घडी म्हणा, पेन म्हणा, सोन्याचे दागिने म्हणा किंवा दुसऱ्या काही मौल्यवान वस्तू म्हणा, ह्या वस्तूही जरी घरामध्येही सापडत नसेल तर तुम्ही ह्या मंत्राचं तुम्ही जप करून पहा. हा मंत्र तुम्हाला मी खाली पण लिहून देते, डिस्क्रिप्शनमध्ये लिहून देते आणि हा मंत्र तुम्हाला म्हणून सुद्धा दाखवते. तुम्ही हे मंत्र देवासमोर बसायचं आहे, एक अगरबत्ती एक दिवा लावायचा आहे, देवाला नमस्कार करून आपली ही वस्तू हरवलेली आहे, ही वस्तू माझी लवकरात लवकर मिळावी देवा म्हणून पाया पडायचं आहे. आणि हा मंत्र तुम्हाला जर वेळ असेल तर एकशे आठ वेळ म्हणा किंवा तुम्ही एकावन्न वेळेस म्हणा, एकवीस वेळेस म्हणा किंवा अकरा वेळेस म्हणा, कितीही वेळेस तुम्ही ही मंत्र म्हणा, पण हे विषम संख्येतच असायला हवे. अकरा वेळेस म्हटलं तरीही चालेल, एकवीस वेळेस, एकावन्न वेळेस, यथाशक्ती ह्या मंत्राचं तुम्ही देवाला संकल्प करून ह्या मंत्राचा जप करा. बघा दोन एक तासाभरामध्येच ती वस्तू तुमच्या अचानक काही दुसरं शोधायला जातात, ती वस्तू अशी भेटून जाईल. किंवा बघा काय काय होतं, आपण इयरफोन कुठे ठेवून टाकतो, आपला चष्मा कुठेही ठेवून टाकतो तर आपल्याला भेटत नाही, आपण घर सगळं शोधाशोध करतो, ह्या असं सुद्धा आपल्याला जाणवतं.
तर ह्या लवकर वस्तू आपल्याला भेटण्यासाठी, हरवलेली वस्तू, ठेवलेली वस्तू न सापडणे हे लवकर सापडण्यासाठी ह्या मंत्राचा तुम्ही प्रयोग करा, तुम्हाला ती वस्तू लगेचच भेटून जाईल. तर हा मंत्र असा आहे, फ्रोम फ्रीम क्लीम भ्रूम आम रीम फ्रोम श्रीम हुम फट कार्तिर्जुनाय नमः. कार्तियार कार कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु शस्त्रवान तस्य स्मरणादेवं हतं नष्टं च लभते. हे मंत्र मी खाली तुम्हाला लिहून देते. जर माझ्या बोलण्यामध्ये जर तुम्हाला योग्य व्यवस्थितशीर कळत नसेल तर मी खाली स्पष्ट अक्षरात लिहून देते. तुम्ही खाली व्हिडिओच्या खाली जरूर चेक करा आणि ते मंत्र अकरा वेळेस किंवा एकवीस वेळेस म्हणा, एकावन्न वेळेस म्हणा आणि जवळ तुमची वस्तू सापडत नाही तवर हे मंत्र तुम्ही दररोज म्हणा. आणि एकदा आपली वस्तू सापडली की हे मंत्र म्हणायची काही गरज आपल्याला नाही. बसताना खाली आसन असायला पाहिजे, समोर एक दिवा असायला पाहिजे आणि दोन अगरबत्ती लावायचा आहे. हा मंत्र म्हणताना तुम्हाला जर काही अडचणी येत असेल तर तुम्ही हळूहळू म्हणा. मंत्र मोठा आहे, एक मिनिट लागेल म्हणायला, अर्धा मिनिट लागेल, पण ज्या वस्तू तुमच्या हरवलेल्या आहेत त्या वस्तू तुम्हाला भेटणार म्हणजे भेटणार हे शंभर टक्के मी गॅरंटी देते. मी खूप वेळेस ह्या मंत्राचा उपयोग केलेला आहे. माझ्या काही अशा म मौल्यवान वस्तू हरवल्या किंवा हरवल्या नाही की कुठं ठेवल्या, मी शोधून शोधून परेशान झाले, तर मी देवाजवळ बसून ह्या मंत्राचं स्मरण केले तर मला त्या वस्तू लगेचच, काही दुसरं वस्तू शोधायला गेले की त्या वस्तू मला भेटल्या. तर हे खूप काही कार्तिक स कार्तिक अर्जुनाचं म मंत्र आहे आणि खूप पॉवरफुल मंत्र आहे. तुम्ही ह्या मंत्राचा उपयोग करून तुमची हरवलेली वस्तू जे तुम्हाला भेटत नाही त्या वस्तू तुम्ही मिळवू शकता. तर ही माहिती शेअर करायची होती. माहिती कशी वाटली, आवडली असेल तर सबस्क्राईब करा.